भारतातील कोणत्या राज्यात लाल भेंडी आढळते? A Rajasthan, B Kerala, C Odisha, D Gujarat. मित्रांनो, तुमचे या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन ए राजस्थान. पुढचा प्रश्न, विमानाच्या टायरमध्ये कोणता वायू भरला जातो? A nitrogen, B oxygen, C hydrogen, D carbon dioxide. मित्रांनो, तुमचे या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन ए नायट्रोजन. पुढचा प्रश्न, भारतातील कोणत्या राज्यात गाढवाची पूजा केली जाते? A Bihar, B Sikkim, C Rajasthan, D Madhya Pradesh. मित्रांनो, तुमचे या प्रश्नाचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन सी राजस्थान. पुढचा प्रश्न, कोणती कंपनी समुद्रातील कचऱ्यापासून शूज बनवते? A Puma, B Adidas, C Campus, D Adoxy. मित्रांनो, तुमचे या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन बी ॲडिडास. पुढचा प्रश्न, पेप्सी ही कंपनी कोणत्या देशाची आहे? A Bharat, B America, C Singapore, D Pakistan. मित्रांनो, तुमचे या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन बी अमेरिका. पुढचा प्रश्न, विराट कोहली कोणत्या जातीचा आहे? ए धोबी, बी चमार, सी खत्री, डी ब्राह्मण. मित्रांनो, तुमचे या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन सी खत्री. पुढचा प्रश्न, चंद्रशेखर आझाद यांचा जन्म भारतातील कोणत्या राज्यात झाला? A Gujarat, B Bihar, C Madhya Pradesh, D Punjab. मित्रांनो, तुमच्या या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन सी मध्य प्रदेश. पुढचा प्रश्न, कोणता प्राणी दूध आणि अंडी दोन्ही देतो? ए कोंबडा, बी कोकिळा, सी प्लेटिपस, डी गाय. मित्रांनो, तुमचे या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन सी प्लेटिपस. पुढचा प्रश्न, सूर्यमालेमध्ये किती ग्रह आहेत? ए 7 ग्रह, बी 8 ग्रह, सी 9 ग्रह, डी 5 ग्रह.
मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन बी 8 ग्रह. पुढचा प्रश्न, निळे सफरचंद कुठे आढळतात? A Bharat, B Pakistan, C Japan, D चीन. मित्रांनो, तुमचे या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन डी चीन. पुढचा प्रश्न, वट हा कोणत्या देशाचा राष्ट्रीय वृक्ष आहे? ए चीन, B Bharat, C Japan, D America. मित्रांनो, तुमचे या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन बी भारत. पुढचा प्रश्न, भारताच्या राष्ट्रपतींच्या निवासस्थानाला काय म्हणतात? A White House, B Sansad Bhavan, C Rashtrapati Bhavan, D Taj Mahal. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन सी राष्ट्रपती भवन. पुढचा प्रश्न, कोणते फळ विमानात न्यायला बंदी असते? ए केळी, बी सफरचंद, सी नारळ, डी आंबा. मित्रांनो, तुमचे या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन सी नारळ. पुढचा प्रश्न, आगपेटीचा शोध कोणत्या देशात लागला? ए अमेरिकेमध्ये, बी भारतामध्ये, सी इंग्लंडमध्ये, डी जपानमध्ये. मित्रांनो, तुमचे या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन सी इंग्लंडमध्ये. पुढचा प्रश्न, कोणत्या प्राण्याचे शिंग सोन्यापेक्षाही महाग विकले जाते? ए हरिण, बी गेंडा, सी शेळी, डी हत्ती. मित्रांनो, तुमच्या या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन बी गेंडा. पुढचा प्रश्न, सूर्यफूल हे कोणत्या देशाचे राष्ट्रीय फूल आहे? A Russia, B France, C Ukraine, D Cambodia. मित्रांनो, तुमचे या प्रश्नाचे बरोबर उत्तर असेल ऑप्शन सी युक्रेन. पुढचा प्रश्न, दारू बनवायला कोणत्या फळाचा रस वापरतात? ए पेरू, बी द्राक्षे, सी किवी, डी लिची.
मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन बी द्राक्षे. पुढचा प्रश्न, चीनमध्ये पहिली शाखा उघडणारी भारतीय बँक कोणती आहे? A Punjab bank, B Maharashtra bank, C State Bank of India, D Union Bank. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल option C State Bank of India. पुढचा प्रश्न, विराट कोहली कितवीपर्यंत शिकले आहेत? ए 10वीपर्यंत, बी 12वीपर्यंत, सी BAपर्यंत, डी MAपर्यंत. मित्रांनो, तुमचे या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन बी 12वीपर्यंत. पुढचा प्रश्न, गांधीजींच्या आधी भारतीय चलनी नोटांवर कोणाचे चित्र होते? ए हत्ती, बी ट्रॅक्टर, सी लाल किल्ला, डी अशोक स्तंभ. मित्रांनो, तुमचे या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन डी अशोक स्तंभ. पुढचा प्रश्न, कोणत्या देशामध्ये कुत्र्यांची पूजा केली जाते? A Bharat, B Nepal, C Japan, D Bhutan. मित्रांनो, तुमच्या या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन बी नेपाळ. पुढचा प्रश्न, भारत आणि पाकिस्तान दरम्यान कोणती नदी वाहते? ए गंगा नदी, बी यमुना नदी, सी कावेरी नदी, डी सिंधू नदी. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन डी सिंधू नदी. पुढचा प्रश्न, कोणत्या रेल्वे स्टेशनवर फक्त महिला कर्मचारी काम करतात? A Thane, B Andheri, C Matunga, D Belapur. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन सी माटुंगा. पुढचा प्रश्न, माउंट एव्हरेस्ट शिखर कोणत्या देशात आहे? A Norway, B Bharat, C Nepal, D America. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन सी नेपाळ. पुढचा प्रश्न, सास बहू मंदिर कोठे आहे? A Udaipur, B Jodhpur, C Assam, D Kerala.
मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन ए उदयपूर. पुढचा प्रश्न, कबड्डी खेळात किती खेळाडू असतात? ए 7 खेळाडू, बी 6 खेळाडू, सी 8 खेळाडू, डी 10 खेळाडू. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन ए 7 खेळाडू. पुढचा प्रश्न, कोणत्या देशात कबरवर QR code बनवलेला असतो? ए जपानमध्ये, बी चीनमध्ये, सी कॅनडामध्ये, डी मलेशियामध्ये. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन ए जपान. पुढचा प्रश्न, कोणत्या शहराला मँगो सिटी म्हणतात? A Agra, B Lucknow, C Rampur, D Ajmer. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन बी लखनौ. पुढचा प्रश्न, लिपस्टिकमध्ये कोणत्या प्राण्याचे रक्त मिसळले जाते? ए डुक्कर, बी मांजर, सी गाय, डी कोणतेही नाही. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर असेल ऑप्शन डी कोणतेही नाही. पुढचा प्रश्न, भारतातील सर्वात कमी लोकसंख्या असलेले राज्य कोणते आहे? A Kerala, B Karnataka, C Sikkim, D Goa. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये द्या आणि तुम्ही आज 30 पैकी किती प्रश्नांची उत्तरे बरोबर दिली हे पण नक्की सांगा. चला तर भेटूया मग पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.